भाजप सरकारला धनगरांच्या उपकारांची जाणीव करून देण्यासाठी आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी राज्यभरातील समाज बांधवांना एकत्र घेऊन येत्या एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला दीपक भाऊ बोराडे मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहेत. धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी सरकारनं तात्काळ करून द्यावी, अन्यथा त्यांचा परिणाम त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोगावा लागेल, असं दीपक भाऊ बोराडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी प्रियंका सिंह यांनी, पाहूयात.
धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण मिळण्यासाठी एकवीस जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन होणार आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी दीपक भाऊ आहेत. सर, काय सांगाल, मागील बारा वर्षापासून आपण संघर्ष करत आहात, यंदा न्याय मिळेल का, काय वाटतं?
मी बारा वर्षापासून संघर्ष करतोय, परंतु धनगरांचे क्रांती सूर्य बी के कोकरे साहेब यांनी खऱ्या अर्थानं हा लढा सुरू केला तेव्हापासून हजारो बांधवांनी आमच्या शेकडो आंदोलनांमध्ये सहभागी होऊन हा लढा तेवत ठेवलाय. आता हा शेवटचा लढा मी सतरा सप्टेंबर रोजी आमरण उपोषणाला जालना या ठिकाणी बसलो, तिथून सुरू झालाय, म्हणून मी समोर दिसतोय. पण माझ्या अगोदर आणि बी के कोकरे साहेबांच्या नंतर हजारो बांधवांनी आमच्या हा लढा ताकदीनं लढलाय. जो लढा बी के कोकरे साहेबांनी सुरू केलाय या लढ्याचा शेवट मी करेल अशी शपथ मी घेतली आहे. आम्ही लढलोय, आमचे आमचा बाप आमचा आजोबा लढला, आमच्या लेकरांनी हा संघर्ष करू नये म्हणून महाराष्ट्रातला प्रत्येक मल्हार मावळा हा धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा आहे, आमच्या आयुष्यातील हा शेवटचा लढा आहे असं म्हणून पूर्ण ताकदीनं या लढ्यामध्ये सहभागी झालेला आहे. सरकारला त्यांनी दिलेल्या वचनाची जाणीव करून देण्यासाठी, धनगर समाजानं जे त्यांच्यावर उपकार करून सत्ता दिली आहे त्याची जाणीव करून देण्यासाठी अकरा वर्षापासून तुम्ही आमची फसवणूक केली आहे हे आम्हाला आता समजलंय, आम्ही जागे झालोय आणि तुमच्या फसवणुकीचा जाब विचारणार आहे हे सांगण्यासाठी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून मल्हार मावळे आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी ज्यांच्यासाठी हे आंदोलन हा लढा चालला ते आमचे लेकरं, शाळेचे विद्यार्थी सगळे आझाद मैदानाच्या दिशेने येतील. आणि एकवीस जानेवारीला ज्या दिवशी धनगरांचं पिवळं वादळ या आझाद मैदानावर येईल, मुंबईतील आंदोलनाचे सगळे रेकॉर्ड तुटलेले असतील, या जगातील आंदोलनांचे सगळे रेकॉर्ड तुटलेले असतील, एवढं मोठं आंदोलन होईल. म्हणून आम्हाला वैयक्तिक त्रास करून घेण्याची इच्छा नाही. इथं आल्यानंतर आम्हाला जाणीव आहे, शासन, प्रशासन, सामान्य जनता, विद्यार्थी, नोकरदार, चाकरमानी या सर्वांना या गोष्टीचा त्रास होणार आहे. कुणालाही त्रास व्हावा ही आमची भावना नाही, पण गेल्या कित्येक दशकांपासून ज्या वेदना आम्ही सहन करतोय, आमचं दुःख आम्ही सहन करतोय, घटनादत्त अधिकारापासून वंचित ठेवून आमच्यावर जो प्रचंड असा अन्याय झालेला आहे हा अन्याय दूर व्हावा यासाठी आम्ही इथं येतोय. म्हणून निश्चितपणे काही गोष्टींचा त्रास लोकांना होणार आहे. आम्ही सर्वांची या ठिकाणी अत्यंत नम्रपणे दिलगिरी व्यक्त करतोय आणि सरकारला विनंती करतोय की आमच्या उपकाराची जाणीव ठेवून तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि पुढील सगळे होणारे अनर्थ टाळा.
आपल्यासोबत ताई आहेत बातचीत करण्यासाठी. ताई, काय सांगाल, कशा प्रकारचं आश्वासन फडणवीस साहेबांनी आपल्याला दिलं?
अ, गेली सत्तर वर्ष धनगर समाजाचा आरक्षणाचा लढा अ, सत्तांतर होतात आहे, पण विषय आणि प्रश्न तसेच आहेत. अ, जरी फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता, पण आजपर्यंतचे अनेक अ, सत्ताधारी येऊन गेले, त्यांनी शब्द फिरवत फिरवत ही अ, आमची आज वेळ आली आहे आणि नाईलाजास्तव मुंबईतला हा अखेरचा लढा आम्ही इथे लढतो आहोत. कारण मुंबईत अ, इथे आम्ही हालचाल केली तरच आमची अ, दखलही घेतल्या जाईल हेही आम्हाला ठाऊक आहे. मुंबईकरांना त्रास होऊ शकतो, सर्वसामान्यांनाही त्रास होऊ शकतो, पण आमचे जे भविष्य आहे, आमचे जे मुलं आहेत, पुढचे अ, पिढी येणार आहे, त्या पिढीला आम्हाला त्रास होता कामा नये. आणि काही गोष्टी अशा असतात की जे जोपर्यंत आपण अ, स- समजदारीने घेतो तोपर्यंत अ, समोरचे आम्हाला आपल्याला हलक्यात घेतात की काय किंवा गृहीत धरतात की काय, अशी भूमिका आजपर्यंत धनगर समाजाची झाली आहे. पण आता टेढी उगली तो करणी पडतीये अशा पद्धतीचा हा लढा होणार आहे आणि भूतो न भविष्यती असा लढा हा अ, मुंबईतला अ, ठरणार आहे.
अ, आझाद मैदानाची कॅपॅसिटी आहे पाच हजार लोकांची. म- मराठी आणि मुंबई जाम केलेली, कशा प्रकारचं तुमचं आंदोलन होणार आहे? शासन व्यवस्थेवरती परिणाम होणार नाही का?
नाही, शंभर टक्के आम्हाला याची जाणीव आहे. शासन व्यवस्थेवरती, दैनंदिन जनजीवनावरती याचा परिणाम होणार आहे. पण मी तेच म्हणतोय की लोकांना एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस त्रास होणार आहे याची जाणीव आम्हाला आहे. पण गेल्या कित्येक दशकांपासून स्वातंत्र्याच्या फळापासून वंचित राहिलोय आम्ही, आमच्या घटनादत्त अधिकारापासून वंचित राहिलोय. आमचं काय वेदना असतील? आज आमचे हजारो मुलं I P S I S झाले असते, हजारो मुलं तहसीलदार, P S I, deputy collector, D Y S P झाले असते, शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, इंजिनियर, डॉक्टर, वकील झाले असते, आमचे हजारो कुटुंब सुधारले असते. आज आमच्या पिढ्यांना बर्बाद करण्याचं काम या व्यवस्थेनं केलंय. मग आमच्या या वेदनांचं शब्दामध्ये वर्णन करता येत नाही. मग चार दिवसांचा त्रास होईल याची जाणीव आहे. सरकारला विनंती करतोय की हा त्रास आम्हाला इथे येणं सोपं नाही येत आहे. आम्ही काम करणारे लोक आहेत, मेंढरा माग राहणारे लोक आहेत, दिवसभर काम करतील तर रात्री खातील अशी परिस्थिती समाजाची आहे. हे सगळे काम धंदे सोडून आपला वेळ पैसा खर्च करून इथं येण्याची हौस आम्हाला नाहीये. इथं येऊन लोकांना त्रास देण्याची इच्छा अजिबात आमची नाहीये, कारण हे पण आमचेच भाऊ आहेत ना, इथं राहणारे आमचेच बांधव आहेत, ते कुठल्याही समाजाचे असो, हे माणसं आहेत, आम्ही माणसं आहोत आणि आम्ही कोण्या माणसाला त्रास द्यावा ही आमची अजिबात इच्छा नाही. पण सरकार मजबूर करतंय, आम्ही मजबूर आहोत, आम्ही परेशान आहोत आणि नाईलाजानं आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. म्हणून एकवीस जानेवारी ही फार दूरची आम्ही तारीख दिली आहे, म्हणजे जवळपास दोन महिने अजून सरकारला वेळ आहे. हा याच्यासाठी वेळ आहे की सरकारने दोन महिन्यामध्ये आम्ही राज्यभर फिरणार आहोत, राज्यभर वेगवेगळे मोर्चे होणार आहेत, मेळावे होणार आहेत. आमची संख्या, आमची ताकद, आमची तीव्रता, आमच्या वेदना आणि आमचं पेटलेपण हे सरकारला दिसणार आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की सरकारने आम्हाला इथे येण्या अगोदर आमच्या उपकाराची जाणीव ठेवून दिलेला शब्द पाळावा आणि पुढील अनर्थ टाळावा.
अ, धनगर समाजाचे अनेक नेते आहेत, त्यांची काय भूमिका आहे आणि तुमचं येणाऱ्या निवडणुकीत धनगर समाजाची काय भूमिका असणार आहे?
मुळात ही लढाई धनगर समाजानं हातात घेतलेली आहे. धनगर समाजाचा सामान्य माणूस म्हणून प्रत्येक माणसानं ही लढाई हाताही घेतलेली आहे. आणि ज्याला असं वाटतं की धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातला हा शेवटचा लढा झाला पाहिजे, आमच्या लेकराबाळ्यांचं कल्याण झालं पाहिजे, तो प्रत्येक व्यक्ती, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही संघटनेचा असो, कितीही मोठा असो, तो प्रत्येक व्यक्ती या लढ्यामध्ये सहभागी होणार आहे. आम्ही एक नारा घेऊन समाजामध्ये जाणार आहोत की सरकारला आम्ही लोकसभा दिली, विधानसभा दिली, जिल्हा परिषद दिली, नगरपालिका दिली. धनगर समाजामुळे सरकारला सत्तेची फळं चाखायला मिळाली. सरकारनं, फडणवीसांनी, मोदींनी हा शब्द धनगरांना दिलेला आहे. आता जर त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही, धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही, आमच्या लेकराबाळांचं कल्याण केलं नाही, धनगरांच्या लेकरांना जर एस टीचे सर्टिफिकेट दिले नाही तर सरकारला, भाजपला मत नाही, हा नारा घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर अ, हे होते धनगर समाजाचे काही कार्यकर्ते ज्यांनी सांगितले की जर सरकारने दिलेला शब्द पाळला नाही तर येणाऱ्या निवडणुकीत त्याचा परिणाम त्यांना नक्कीच भोगावा लागणार. व्हिडिओ सभासोबत मी प्रियंका सिंग, star Maharashtra news, Mumbai.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.